आपल्या मनासारखे सगळे घडले पाहिजे असे नाही. हे जग आपल्या एकट्यासाठी बनलेले नाही. आपल्याला जे पाहिजे ते मिळेलच असे नाही. परिस्थितीनुसार स्वतःला घडवायला शिकावे लागेल. जर तुम्हाला लोकांच्या प्रत्येक गोष्टीचं वाईट वाटायला लागलं तर लोक तुमच्यापासून दूर जायला वेळ लागणार नाही. हे निसर्गाने तुम्हाला प्रदान केलेले सुंदर जीवन आहे. इथे तुम्हाला परिस्थितीनुसार स्वतःला बदलावे लागेल. तुम्हाला लोकांशी जुळवून घ्यावेच लागेल. कधीकधी तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी ऐकाव्या लागतील. तुम्हाला न आवडणारे अन्न खावे लागेल. तुम्हाला न आवडणाऱ्या लोकांसोबत राहावे लागेल. जो Adjust करू शकत नाही त्याचे जीवन मर्यादित होऊन जाते. छोट्या छोट्या गोष्टींसाठी मोठ्या गोष्टींचे नुकसान होऊ शकते. Adjust करायला शिका, कारण ती पण एक कला आहे आणि जीवनाचा खरोखरच आनंद घ्यावयाचा असेल तर ही कला शिकणे गरजेचे आहे.